नमस्कार मैत्रिणींनो, आज बनवूया मटकीच्या डाळीची आमटी. यासाठी कुकरमध्ये एक वाटी मटकीची डाळ घेऊन तिला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. शिजण्यापुरते पाणी घालून त्यामध्ये चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा हळद टाकून 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. बघा, मस्तपैकी डाळ शिजून तयार आहे. आता ह्याला फोडणी देऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये तेल घेऊन त्यामध्ये मोहरी, जिरं, चिमूटभर हिंग, बारीक चिरलेला कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा घालून परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून थोडा वेळ परतायचं आहे. त्यानंतर यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला घालायचा आहे आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर मीठसुद्धा आत्ताच घालून घ्यायचं आहे, त्यामुळे टोमॅटो लवकर नरम होतात. थोडं पाणी घालून टोमॅटो शिजू द्यायचे आहेत. टोमॅटो नरम झाल्यानंतर यामध्ये शिजलेली डाळ घालायची आहे. मीठ घालायची गरज नाही, कारण आपण मीठ आधीच घातलेलं आहे. कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करायचं आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत अतिशय चवदार ही भाजी लागते. नक्की बनवा.